ठाणे बार कौन्सिलचे सदस्य कैलासवासी बबनराव हरिभाऊ आव्हाड यांच्या तिसाव्या स्मृती दिनानिमित्ताने दापूर येथे विद्यार्थी उत्तेजनार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सनराईज रुरल एज्युकेशन फाउंडेशन यांच्या वतीनं सार्वजनिक वाचनालय दापूर येथे हा कार्यक्रम पार पडला. या सभेसाठी अदिती रघुनाथ महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष, सर्व सदस्य, प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध निवृत्त न्यायाधीश ॲडव्होकेट अशोक आव्हाड तसेच प्रसिद्ध वकील झुंजार आव्हाड, त्याचबरोबर गावातील इतरही मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी ॲडव्होकेट कैलासवासी बबनराव आव्हाड यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली.
व्यासपीठावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे अशोक दादाजी ॲडव्होकेट, तसेच झुंजार मसुजी आव्हाड ते देखील ॲडव्होकेट आहेत आणि आपल्या गावातील घनश्याम आव्हाड, कंसात फकीर आव्हाड, शिवराम आव्हाड, डोंगरे सर, नामदेव पालवे, जयराम पालवे, त्या काळचे जे मित्र आहेत के पी आव्हाड, तसेच आर आर आव्हाड, संतोष आव्हाड, शिवाजी आव्हाड, सुभाष आव्हाड.
मोहन काकडे यांनी सांगितली. प्रथम मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नाना आर्य आव्हाड, त्याच्यानंतर आपले प्रमुख पाहुणे अशोक आव्हाड व न्यायाधीश होते आणि वकील होते. त्याचबरोबर आपल्याच गावचे शान असलेले प्रमुख पाहुणे म्हणजे झुंजारराव वकील, त्याचबरोबर त्यापूर्वीच्या ह्याच्यात असलेले आमचे घनश्याम म्हणजे फकीरा नाना, त्याच्यानंतर शिवराम आव्हाड, त्यानंतर मोहन काका, त्याच्यानंतर आपले किसन पालवे, आपल्या नामदेव पालवे, त्यानंतर गोडके, लक्ष्मण गोडके, त्यानंतर जयराम पालवे, नंतर संतोष आव्हाड. मान्यवर.
त्यांच्या तिसाव्या पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या गावचे उद्योजक, त्यांनी ज्युनियर कॉलेज या गावाला बांधून दिलं ते आर्य आव्हाड, त्यांचे वर्गमित्र शिवराम आव्हाड, फकीर आव्हाड आणि बरेचसे त्यांचे त्या काळातले वर्गमित्र मागचे पुढचे, आम्ही जरा मागचे आहोत आणि.
हा स्मृती म्हणून तर आहेच, परंतु आज फक्त दहावीची मुलं आणि बारावीची मुलं यांना कशी प्रेरणा घ्यायची एवढ्यासाठीच आहे. मी थोडक्यात सांगतो, एक दहा मिनिटात मी मी सर्व काही गोष्टी सांगून.
तसेच ॲडव्होकेट आणि निवृत्त न्यायाधीश, तसेच माझे माननीय सन्माननीय सर्व वर्गमित्र आणि व्यासपीठावरील मान्यवर, तसेच दापूर गावातील माझे ग्रामबंधू, रिलेटिव्ह, मित्र आणि दोन्ही हायस्कूलचे प्राचार्य, उपप्राचार्य मोठ्या संख्येने.
आमचा आत्ते भाऊ आणि दादांच्या स्मृतींना उजाळा देत आहे. मी कधी कधी मोहन आपाला त्रास देतो. आणि वकील कसा असतो, माझा मुलगा पण वकील आहे, माझा मुलगा ॲडव्होकेट जयंत दादांकडे वकील आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये वकिलाची भूमिका काय असते, कारण आता इथं ॲडव्होकेट अशोक आव्हाड सर आहे.
दुसरे परिवारातील आन बान शान म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जायचं असे आमचे चुलते वैकुंठवासी ॲडव्होकेट बबनरावजी हरी आव्हाड यांचं आज तिसावं पुण्यस्मरण. आजचं हे पुण्यस्मरण खऱ्या अर्थाने त्यांच्या मित्रपरिवाराने, समकालीन मित्रपरिवार त्यांनी आठवणीला उजाळा देण्याचं काम आज तीस वर्षांनी ते करीत आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट साली या माणसाने मला सांगितलं की तुला पंधरा ऑगस्टला भाषण करायचं आहे. परंतु तो मला रात्रभर डोक माझं डोकं खात होता, कारण खूप एनर्जी होती त्या माणसामध्ये. आणि जेव्हा मला पंधरा ऑगस्टला भाषणाला उभं केलं, मला तुम्हाला खरं सांगतो, मला एक शब्द पण बोलता नाही आला. परंतु त्याने मग नंतर माझ्या पाठीवर हात फिरवला. तो मला म्हणे, तू भाषण करा, करायलाच पाहिजे. तर सगळ्या मुलांना मी हे सांगेल की हिंमत जर वाढवायची असेल तर आपले दोन शब्द आपण मनमोकळेप्रमाणे.
अध्यक्ष आर एम आव्हाड साहेब, म्हणजे मी त्यांना आर सर म्हणतो, सन्माननीय व्यासपीठ, आपल्या दापूर गावातील सगळे ज्येष्ठ मंडळी, महिला वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो कार्यक्रम आहे प्रास्ताविकात सांगितलं, विद्यार्थ्यांनो हा तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तुम्ही ऐकलं असेल विद्यार्थ्यांनो की किती प्रतिकूल परिस्थितीमध्ये बबन हरी आव्हाड असतील किंवा या व्यासपीठावर जी जी माणसं बसली आहेत त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रभाव निर्माण करणारं एक चांगलं त्यांनी कार्य करून दाखवलेलं आहे आणि ही अपेक्षा या गावच्या मुलाकडून आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी प्रेरणा देऊन जी रयत शिक्षण संस्था इथे स्थापित केली.
बबनरावबद्दल तुम्हाला ॲडव्होकेट शिवराम आव्हाड, झुंजार आव्हाड ॲडव्होकेट, अशोक आव्हाड ॲडव्होकेट, फकीर आव्हाड जे क्लास वन ऑफिसर आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे, या सगळ्यांनी त्यांच्या मनोगत व्यक्त केलेलं आहे. आता मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की याचा तुमचा या सगळ्या गोष्टीशी तुमचा काय संबंध आहे? विद्यार्थी मित्र, बबन आव्हाड गरिबीतून वरती आले हा एक संदेश आहे. म्हणजे माणूस कुठल्या घरात जन्माला येतो हे महत्वाचं नाही आहे. त्या गरिबीचा उहापोह करण्यात अर्थ नाही आहे, दुसऱ्यांकडे भीक मागण्यात अर्थ नाही. झुंजार आव्हाडांनी आपल्याला आत्ता सांगितलं, अर्थ कशात आहे याचा आदर.
आता ह्या बबनरावांना मोठं करण्यासाठी मी काय केलं किंवा नाही केलं हे सांगण्याची कोणतीही आवश्यकता मला भासत नाही. मारुती मथुजी आव्हाड हा जो माझा दुसरा मानसपुत्र होता तो लहानपणापासून माझ्या गोधडीत झोपायचा आणि बबनराव देखील माझ्या गोधडीत झोपायचे, मळक्या गोधडी म्हणजे त्या दादाच्या घरामध्ये.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.